चंद्रभागेच्या तीरी आदरणीय लोकनेते गोपीचंद पडळकर साहेब यांचा दुग्धाभिषेक घालून अभिषेक करत आहोत. त्याचं कारण असं, आदरणीय लोकनेते गोपीचंद पडळकर साहेब यांची महाराष्ट्रामध्ये प्रतिमा मलिन करण्याचा प्लॅन जातीवादी जयंत पाटलांनी केला असून यांचा आम्ही जाहीर निषेध तीव्र शब्दात करतो. त्यासाठी आमच्या बहुजनांच्या लोकनेत्याला जातीवादी राष्ट्रवादीच्या पिलावळांचा हात लागल्यामुळं आम्ही आदरणीय लोकनेते साहेबांचा दुग्धाभिषेक घालून हे करत आहोत. तरी राष्ट्रवादीच्या पिलावळाला सांगणे एकच आहे, नाद करा पर पडळकर साहेबांचा करू नका. इथून पुढे खपवून घेतलं जाणार नाही. जशा तसं उत्तर दिलं जाईल. भारतीय जनता पार्टी jat तालुक्याच्या वतीनं सांगतो, हा इथून पुढे तुमची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. प्रत्युत उत्तराला प्रत्युत्तर दिले जाईल, एवढं लक्षात असू द्या.
एकच छंद, एकच छंद.
पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, पडळकर साहेब तुम आगे बढ़ो. अरे तेरी दुरी एक्का, अरे तेरी दुरी एक्का. कारण केले. अरे आमच्यासारख्या सर्वसामान्यांचं ज्या कारखान्यात शेअर्स आहेत या कारखाना आमचा परत करा आणि मग jat तालुक्यात या. आमचा कारखाना गोरगरिबाचा शेअर्स असणारा परत करा. पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, पडळकर साहेब तुम आगे बढ़ो. ज्या समाजातल्या काही दलालाने, वाळवा तालुक्यातलं काय दलाल ना आदरणीय आमचं श्रद्धास्थान आदरणीय बापू बिरू वाटेगावकर आप्पा यांचे पुत्र यांनी लोकनेते गोपीचंद पडळकर साहेबांवरती अश्लील भाषेत टीका केली. तर ठीक आहे, तुम्ही समाजाचा म्हणून आम्ही काय आदर करतो. तुम्हाला एकच सांगणार आहे, आप्पांनी ज्या स्वतःच्या मुलांनी चुकीच्या पद्धतीने वागल्यामुळे स्वतः आप्पांनी गोळ्या घालून मारलं. ज्या ज्या आप्पांनी स्वतःच्या मुलाला गोळ्या घालून मारलं त्याच धर्तीवर आज जर आप्पा असते तर शिवाजी वाटेगावकर तुम्हाला स्वतः गोळ्या घातल्या असत्या. समाजाची बैमान आहे तुम्ही. जयंत पाटलाच्या गुखायासाठी आदरणीय लोकनेते पडळकर साहेबांवरती कसल्याही भाषेत बोलताय. तिथून पुढे तुमचा आदर करायची आमची काही गरज नाही. फक्त आमचा देव आप्पा आहे, आप्पाशी आम्ही धाळ नसतो नतमस्तक होऊ. फक्त इथून पुढे जर तुम्ही टीका केली तर तुम्हाला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढं लक्षात घ्या. पडळकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पडळकर साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.